अनंत टी देई रिफ्रेश हमी.
वैभववाडी महोत्सवाच्या सांगता समारंभावेळी आमदार नितेश राणे यांनी जनसमुदायाला संबोधित केलं. यावेळी राजकीय चिमटे काढत महोत्सवाला आलेल्या खासदार विनायक राऊत यांनाही त्यांनी टोले लगावले. काय म्हणालेत वैभववाडी महोत्सवात आमदार नितेश राणे, पाहूयात.
स्थानिक खासदाराला आमंत्रण न देता इथे यायचं वाटतं म्हणजे खऱ्या अर्थाने आपला महोत्सव इथे निश्चित पद्धतीने यशस्वी झालेला आहे. अशा पद्धतीने जेव्हा न बोलवता लोक येतात म्हणजे या महोत्सवाला चांगला प्रतिसाद लाभला, लोकांना हा महोत्सव आवडला आणि म्हणूनच हे व्यासपीठ येऊन काहीतरी दोन शब्द बोलावेत असं आमच्या इकडच्या खासदाराला वाटलं. कदाचित त्याच्या निरोपाचा हा महोत्सव असावा अशी माझी भावना या निमित्त, कारण का काही आठवड्यामध्ये काही महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, म्हणून ठीक आहे, शेवटच्या वेळी खासदार आले, शुभेच्छा देऊन गेले, पण त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या समोर न केलेल्या कामाची यादीही वाचून गेले असे मला रावराणे आता या निमित्ताने सांगत होते. जास्त काय राजकारण ह्या निमित्ताने मला आणायचं नाही आहे, पण ज्याची ऐपत नसते, काम करायची क्षमता नसते, त्यांनी मोठे मोठे करोडोची कामं मीच आणली अशी लायकीच्या पेक्षा मोठं बोलावं नाही, असंच थोडा समाजाचा धर्म असतो. कारण का आज आपल्या वैभववाडीमध्ये जी करोडोची आणि मोठ्या संख्येने जी निधी येते त्यासाठी केंद्र सरकार म्हणून सन्मान्य राणेसाहेब आणि राज्य सरकार म्हणून आमचं महायुतीचं सरकारच ही सगळी निधी आणते, हे सुज्ञ जनतेला ही चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून असे कितीही विदूषक या व्यासपीठावर आले तरीही त्या गोष्टीला जास्त जनता महत्त्व देत नाही. एवढं चांगलं मी माझ्या वैभववाडीच्या जनतेला ओळखतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.